बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्र बंदचा इशारा देण्यात आला होता. मात्र कोर्टाने हस्तक्षेप केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि आज महाविकास आघाडीच्या वतीने ठाणे शहरामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन संपन्न झालं. शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिक यावेळेस मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. अशा घटनांची पुनरावृत्ती झाल्यास शिवसेना तीव्र संघर्ष करण्यासाठी तयार आहे. बदलापूर परिसरात या आंदोलनामुळे वातावरण तापलं असून स्थानिक प्रशासनाकडनं या घटनेची दखल घेण्यात आली आहे. शिवसेनेने यापुढेही अशा घटनांच्या विरोधात आवाज उठवण्याची भूमिका घेतली असल्याचं यावेळेस केदार दिघे यांनी सांगितलं.
सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामध्ये किती कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, हे एवढंच काम त्यांना शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहोत.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.